मंचरमध्ये देखील आज तुफान पावसाला सुरुवात झालेली आहे. दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि 10-15 मिनटं थोडं वादळी वारं होतं. आपण आता पिंपळगाव चौकामध्ये आहोत. संपूर्ण ढग हे काळ्या, संपूर्ण आकाश काळ्याकुट्ट ढगांनी भरून गेलेलं आहे. मान्सूनपूर्व पाऊस म्हणण्यापेक्षा हा मान्सूनचाच पाऊस वाटावा इतपत हे आकाश काळ्याकुट्ट ढगांनी भरलेलं आहे. जोरदार सरी कोसळत आहेत आणि गेले कित्येक महिने उकाड्याने हैराण झालेला सर्वसामान्य नागरिक अतिशय शीतल या अशा हवामानामुळं सुखावून निघत आहे. नक्कीच यावर्षी मान्सून लवकर सांगितलेलं आहे. साधारणपणे 30 तारखेला मान्सून अंदमानात दाखल होईल अशी वार्ता हवामान विभागाने नुकतीच दिली होती. आणि या ज्या मान्सूनपूर्व सरी कोसळत आहेत मंचर शहरामध्ये, हे एक सुखावणारं दृश्य. यावर्षी पाऊस चांगला आहे असंही हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पहा, फक्त 10 मिनिट झालेत पाऊस चालू होऊन आणि रस्त्यावर पाणीच पाणी साचलेलं आहे. इतका जोराचा हा पाऊस आहे. ट्रॅफिक देखील आता हळू झालेलं आहे बरंचसं. आणि नक्कीच शेतकरी वर्गाला दिलासा देणारा हा पाऊस आहे. अर्थात काही पिकांना याचा फटका बसू शकतो, मात्र यावर्षी उन्हाळा फार कडक गेल्यामुळे धरणं देखील अगदी 20% खाली आलेली होती. अशा परिस्थितीत हा पाऊस अतिशय दिलासादायक आहे. येतं.